नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
मुस्लिम समाजाने ईद ए मिलाद निमित्त काढलेल्या रॅलीमध्ये जालन्यात दोन दुकानाची तोडफोड झाली होती. त्यानंतर हिंदू धर्मियांनी एकत्र येत जालना शहरात विराट मोर्चा काढलाय. अत्यंत शांततेच्या मार्गाने हा विराट मोर्चा काढण्यात आला होता. प्रभू श्रीराम मंदिर ते जुना जालना येथील गांधी चमन परिसरापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. जालना शहरात ईद ए मिलादुन नबी निमित्त मुस्लिम बांधवांनी एक रॅली काढली होती. मात्र या रॅलीत काही समाजकंटकांनी दोन दुकानांची तोडफोड करत तेथील दुकान मालक आणि नोकरांशी वाद घातला होता. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर हिंदू धर्मियांनी एकत्र येत जालना शहरात आज मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. हिंदू धर्मातील हजारो युवक आणि नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. नवीन जालना भागातील प्रभू श्रीराम मंदिर ते जुना जालना येथील गांधी चमन दरम्यान हा मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी वेगवेगळे फलक या मोर्चामध्ये झळकावण्यात आले. तर जालना शहरातील गांधी चमन परिसरात या मोर्चाचा समारोप करण्यात आला. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह सर्वसामान्य हिंदू बांधवांनी उत्स्फूर्तपणे या मोर्चात सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हिंदू समाजाचे धनसिंह सूर्यवंशी यांच्यासह मान्यवरांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. तर युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, ज्येष्ठ उद्योजक घनश्यामदास गोयल यांच्यासह अनेकांची या मोर्चात उपस्थिती होती. हनुमान चालिसा आणि आरतीनंतर या मोर्चाचा शांततेत समारोप करण्यात आला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आला होता. तर मोर्चादरम्यान जालना शहरात कडकडीत बंद पाळत जालना शहरातील जवळपास सर्वच आस्थापना बंद ठेवण्यात आल्या होत्या. वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा, जिल्ह्यात अनधिकृत वास्तव्यास असलेल्या मुस्लिम नागरिकांची माहिती प्रशासनाला द्यावी, रात्री अनधिकृतरित्या जमा होणाऱ्या नागरिकांवर कारवाई करावी, पोलिसांची पेट्रोलिंग वाढवावी, अतिक्रमणे हटवली जावी, विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. तहसीलदार छाया पवार यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर मोर्चाचा समारोप करण्यात आलाय.
भविष्य में भी यह एकता हमारी ऐसी ही बनी रहे, इन्हीं कामनाओं के साथ एक सूचना आपको ध्यान दी जाती है कि आपने
जालन्यात तीन दिवसापूर्वी मुस्लिम समाजाच्या वतीनं ईद ए मिलादुन्नबी निमित्त रॅली काढण्यात आली होती. या रॅली दरम्यान अलंकार टॉकीज परिसरात काही समाजकंटकांनी दोन दुकानां दुकानदारांसोबत हुज्जत घातली होती.
अपने व्यावसायिक प्रतिष्ठान को आज बंद रखा, अब दोपहर डेढ़ बजे के बाद आप अपने व्यावसायिक प्रतिष्ठान खोल सकते हैं.
दुकानांची तोडफोड करत तेथील वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल केल्यानंतर मात्र हिंदू समाजाने एकत्र येत जालना शहरात मूक मोर्चाचं नियोजन केलं होतं आणि आज तुम्ही पाहू शकता, सध्या मी जालना शहरातील गांधी चमन परिसरात आहे.
उसी प्रकार से जब जब मोर्चा समाप्त हो जाए तो बिल्कुल शांति से आप लोग इस मोर्चे में आकर सम्मिलित हुए, उसी शांति के साथ आप लोग अपने अपने घर जाइए.
हा मोर्चा सध्या या गांधी चमन परिसरात दाखल झालेला आहे आणि या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं हिंदू बांधव हे एकत्रित आलेले आहेत. जालना शहरातील नवीन जालना भागात असलेल्या प्रभू श्रीराम मंदिर येथून या मोर्चाला आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास सुरुवात झाली होती. यावेळी जालना शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह हिंदू धर्मातील तरुणांनी या मोर्चामध्ये, या मूक मोर्चामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवल्याचं पाहायला मिळालं. जालना शहरातील नवीन जालना भागातील प्रभू श्रीराम मंदिर ते ज्या जुना जालना भागातील गांधी चमन पर्यंत हा मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मूक मोर्चात वेगवेगळे फलक देखील झळकवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. तर जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी देखील या मोर्चात सध्या उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकतो, सध्या गांधी चमन परिसरात या मोर्चाचा समारोप होत आहे आणि आता येथून ही मोर्चात दाखल झालेले सर्व तरुण आणि हिंदू समाज बांधव हे आपल्या आपल्या घरी जातील. विशेष म्हणजे पोलिसांचा मोठा बंदोबस्त या मोर्चाला देण्यात आला होता. जालना शहरातून जे मुख्य बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेतून हा मोर्चा आला होता आणि याच वेळी बाजारपेठेतील अनेक आस्थापना बंद ठेवून या मोर्चाला सहकार्य करण्यात आलं होतं आणि अगदी शांततेच्या मार्गाने हा मोर्चा गांधी चमन परिसरात आलेला आहे आणि आता हा मूक मोर्चा, या मोर्चाचा इथं समारोप होत असताना आपण पाहतोय. कॅमेरामॅन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.
Jalna जिल्ह्यातील तीर्थपुरी, गोंदी, आष्टी पोलीस ठाणे हद्दीतील मंदिरात चोऱ्या करणाऱ्या दोन चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या चोरट्यांच्या ताब्यातून चांदीचा मुकुट, चांदीचे डोळे, सोन्याचे मणी, नथ असा सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील तीर्थपुरी, गोंदिया आणि आष्टी पोलीस ठाणे हद्दीतील मंदिरांमध्ये चोरट्याने चोऱ्या केल्या होत्या. या प्रकरणात आता पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार चोरी करणारे दोन चोरटे ताब्यात घेतले आहेत. गोविंद तानाजी चव्हाण, जिल्हा परभणी असं चोरट्याचं नाव आहे. तर त्याने ज्याला हे दागिने विकले तो सुनील वामन पवार, राहणार अहमदपूर, जिल्हा लातूर या दोघांना ताब्यात घेतला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, समवाल कांबळे, रामप्रसाद पहुरे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, लक्ष्मीकांत आडेप, देविदास भोजने, प्रशांत लोखंडे, दत्ता वाघुंडे, कैलास चेके, भागवत खरात, धीरज भोसले यांनी केली आहे. जालना येथील आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात वास्तव्यास असलेल्या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर तिची सात वर्षाची चिमुरडी अनाथ झाली आहे. या मतिमंद महिलेचा आणि तिच्या मुलीचा ही संस्था सांभाळ करत होती.
साधारणतः दीड वर्षापूर्वी रेवगाव रेल्वे उड्डाणपुलाजवळ आढळून आलेल्या एका मतिमंद महिलेचा आणि तिच्या सात वर्षांच्या चिमुरडीचा जालना येथील महानगरपालिकेद्वारे चालवल्या जाणाऱ्या आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात सांभाळ करण्यात येत होता. याच निवारा केंद्रात आज सकाळी सहा वाजता दुर्दैवाने वर्षा सराटे या महिलेचा मृत्यू झालाय. त्यानंतर मात्र तिची सात वर्षाची चिमुरडी अनाथ झाली आहे. या मुलीला जालना शहरातील महाराष्ट्र हायस्कूलमध्ये शिक्षणासाठी दाखल केले असल्याची माहिती कैलास ब्रिगेड सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अरुण सरदार यांनी दिली आहे. तर या मयत महिलेवर महानगरपालिका प्रशासनाच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांच्या उपस्थितीत रामतीर्थ स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात आले. आईचे छत्र हरवल्याने मात्र लक्ष्मी सराटे ही चिमुरडी मात्र अनाथ झाली आहे.
तर साहेब, हे मला सांगा की आपण एक बेघर निवारा केंद्राचे संस्थापक आहेत आणि आज काय एक महिला आपल्या डेट झाली, काय सांगाल?
आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र हे महानगरपालिकेच्या दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत व कैलास ब्रिगेड सेवाभावी संस्था संचलित आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र हे चालतं. मागे मागील दोन हजार अठरापासून हे चालू आहे आणि आमच्याकडे अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी वर्षा कटारे वर्षा वर्षा विश्वनाथ कटारे नावाची महिला रेल्वे उड्डाणपुलाच्या खाली बेथल रोडकडे त्या ठिकाणी आढळून आले आले असता आम्ही तिला घेऊन आलो. पण ती मानसिक रुग्ण होती, त्याच्यामुळे आणि तिच्यासोबत एक मुलगी मुलगी देखील आहे. तिला दीड वर्षापासून आम्ही तिचा सांभाळ करत होतो. ती बोलत नव्हती, काही कोणत्याही प्रकारचं काही बोलणं वगैरे तिचं नव्हतं, तरी त्या अवस्थेत आम्ही तिचा सांभाळ केला. तिच्या मुलीला शाळेत पण टाकलं आहे आम्ही पहिलीला. आता अशी कंडिशन आहे की ती आज सकाळी सहा वाजता तिची मृत्यू झाला. त्याच्या त्याच्यानंतर आम्ही डॉक्टर साहेबांना फोन केला, डॉक्टरांनी येऊन तपासलं, ती मयत म्हणून त्यांनी घोषणा केली. त्याच्यानंतर आम्ही कदीम जालना पोलीस स्टेशनला रीतसर पत्र दिलं आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रातर्फे आणि महानगरपालिकेला पण आपण रीतसर पत्र दिलं, कारण हे महानगरपालिकेअंतर्गत चालतं म्हणून. आणि आता तिला पोस्टमार्टमसाठी आणलेलं आहे.
प्रसंगात.
आपल्या महानगरपालिकेतर्फे चालवला जाणारा आपुलकी बेघर निवारा येथे जवळपास दीड वर्षापासून वास्तव्यास असणाऱ्या वर्षा विश्वनाथ कटारे यांचं आज सकाळी निधन झालेलं आहे आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी आम्ही आता रामतीर्थ येथील स्मशानभूमीमध्ये आलो आहोत.
या ही जी महिला होती यांच्या त्यांना एक मुलगी आहे सहा वर्षाची जवळपास, लक्ष्मी तिचं नाव आहे. आणि या दोघांचाही सांभाळ बेघर निवाऱ्यामध्ये होत होता आणि त्या थोड्या मानसिक रुग्ण असल्यामुळे त्या स्वतःविषयी काही सांगू शकत नव्हत्या, त्या कुठल्या आहेत किंवा काय आहे. पण एक पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांनी नाव असं वर्षा विश्वनाथ कटारे असं लिहून ह्यांना बेघर निवाऱ्यांचे जे संचालक वगैरे आहेत किंवा तिथले जे केअरटेकर आहेत त्यांना ते सांगितलेलं होतं. त्यावरून आपल्याला ते त्यांचं नाव कळलेलं आहे. आणि निवाऱ्यातल्या लोकांनी त्या मुलीला पण नाव दिलेलं आहे लक्ष्मी. लक्ष्मी हिला तिचं आधार कार्ड वगैरे काढून तिला शाळेत पण टाकलेलं आहे आणि ती महाराष्ट्र शाळा महाराष्ट्र शाळा म्हणून आहे तिथे ती शाळेत जाते.
महाराष्ट्र शाळेत.
आणि आज त्यांचा अंत झालेला आहे, त्या अंत्यविधीसाठी आम्ही आलेलो आहोत. आणि मग पुढचे आता जे शासकीय नियम आहेत त्याप्रमाणे महिला व बाल विकास विभागाला शासनाच्या लक्ष्मीविषयी माहिती दिली जाईल आणि मग त्यानंतर तिच्याबाबत काय निर्णय घेतला जातो शासनातर्फे ते बघूयात.
आज परतीच्या पावसाने जालन्यात नागरिकांची एकच धांदल उडाली होती. दुपारी तीन वाजेच्या सुमारास हा मुसळधार पाऊस झालाय. बघूयात काही क्षणचित्रे. आज जालना जिल्ह्यात दुपारी तीन वाजेच्या सुमारास मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. या पावसामुळे जालना शहरातील कचेरी रोडवर पावसाचे आणि नाल्याचे पाणी साचले होते. त्यामुळे वाहन, दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांना आपली वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागली, तर पायी चालणाऱ्या नागरिकांची देखील तारांबळ झाली आहे. शिवाय ग्रामीण भागातील शेतात देखील पाणीच पाणी झाले आहे. संभाजीराजे तुम्हाला राजे म्हणायला लाज वाटते अशा शब्दात आज लक्ष्मण हाके यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्यावर टीका केली. तुम्ही शिवाजी महाराजांचे वारस नाही असं देखील हाके म्हणालेत. तर छत्रपती संभाजीराजे हे राजकारणासाठी अंतरवाली सराटीत आले असल्याचा आरोप देखील हाके यांनी केला आहे. बघूयात.
छत्रपती संभाजीराजे आणि जरांगे यांचा जरांगेचं आंदोलन शोषिताचं नाही, वंचिताचं नाही आणि छत्रपती संभाजीराजेंचं सुद्धा कुठलंही शोषिताचा वंचिताचा कळवळा नाही, तर राजकारणासाठीच हे आंदोलन उभं केलं गेलंय आणि राजकारणासाठीच संभाजीराजे तिथे येऊन त्यांना भेटलेले आहेत.
रस्ते अडवणे, मारहाण करणे हे चुकीचं आहे असं राजे म्हणाले.
संभाजीराजे तुम्ही बीडमध्ये काय आरत्या करत होता का? संभाजीराजे मराठवाड्यामधल्या बारा बलुतेदार अठरा बलुतेदार लोकांच्या घरा घरं जाळणं, दुकानावरती हल्ले करणं, धनगर समाजाच्या एका तरुणाला त्याच्या गावात जाऊन दोनशे तीनशे जमावानं जमिनीवरती नाक घासायला लावणं आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल करणं, हे काय कशात बसतं? संभाजीराजे पै पाहुण्याचं जातीचं आंदोलनाला कडे दुर्लक्ष करणार आणि रिॲक्शन म्हणून ओबीसी बांधवांनी शिव्या देणाऱ्या माणसाला जर जाब विचारला तर एवढं झोंबलं.
संभाजीराजे, तुम्हाला आता राजे म्हणायला आम्हाला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहूराजांचे वारस नाही, तुम्ही छत्रपती शिवरायांची वारस नाही.
एकाच ठिकाणी आंदोलन करणं हे चुकीचं आहे. दोन
दोन दोन आंदोलन एका ठिकाणी.
काय काय अडचण आहे संभाजीराजे तुम्हाला? तुमच्या जरांगेला अडचण आहे. एक माता भगिनी उपोषणाला बसली की हा लगेच इथे येऊन बसला. काल मुंबईला मराठा बांधव पुण्याचे गेले तर लगेच म्हणला माझे कोणते नाहीत. म्हणजे या जरांगेला मराठा समाजाचा मक्ता दिलाय का? आज मराठा बांधव पन्नास ते साठ टक्के मराठा बांधव ज्यांना संविधान कळतं, ज्यांना लोकशाही कळते, जे सदसद विवेक बुद्धी ज्यांची जागृत आहे, ती माणसं या जरांगेला वैतागलेत. त्यामुळं जरांगे आणि संभाजीराजे तुम्ही जरा अवकातीत आणि व्यवस्थित बोला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या हिताचं बोला.
संभाजीराजे असं म्हणताय की अं, तुमचं आंदोलन जे आहे ते संविधानिक मार्गाने नाहीये, कारण आपल्या मागण्याच नाहीये कुठल्या, फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून आपण आंदोलन उभं केलंय.
संभाजी संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला, कारण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य निर्माण होण्यासाठी अठरा पगड जातींनी जीवाची कुर्बानी केली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचे पाईक आम्ही आहोत. आणि मिस्टर संभाजी भोसले, तुम्ही विशाळगडावरती माझ्या मुस्लिम माता भगिनी धाय मोकलून रडत होत्या, त्यावेळी एका धार्मिक स्थळ पाडत असताना तुम्ही हातवारे करून चेतावणी देत होता. तुम्ही संविधानिक वागत होता का? आणि आम्ही संविधानिक, अरे आमचं ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे एवढंच म्हणतोय, आम्ही वेगळी मागणी काही करत नाही. मिस्टर संभाजी भोसले, या जरांगेनं त्याच्या बॅनरवर कधी आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा वापरली का? तोच जरांगे तुम्हाला दिसतो. आणि अठरा पगड रयत इथं बसली, या रयतेचं आंदोलन चालू आहे आणि त्यांना असंविधानिक म्हणतो तू. अरे प्रवर्गाची भाषा बोलतोय आम्ही, जातीची नाही. आम्ही एका जातीचं मागणी करत नाही. आम्ही साडेचारशे जातीचं आरक्षण वाचलं पाहिजे, सामाजिक न्याय वाचला पाहिजे, ही आमची मागणी आहे. मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला, कारण तुम्ही राजर्षी शाहूजींचे वैचारिक वारस नाही. त्यामुळे गादीची माफी मागून मिस्टर संभाजी भोसलेंना सांगतोय की रयत आता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
जरांगेंचं आंदोलन जे आहे गरजवंत मराठ्यांसाठी आहे आणि तुम्ही त्या जरांगेला प्रत्युत्तर म्हणून आंदोलन करताय असंही संभाजीराजे.
तुम्ही उठसूट जी आर करणार असाल तर आम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही बोगस कुणब्यांच्या, अरे जात चोरताय तुम्ही. अरे बाय भरत मागासवर्गीय जन्माला यावं लागतं.
जन्मानं मागासवर्गीय असावं लागतं, नाहीतर राज्य मागासवर्ग आयोगाच्या पॅरामीटर्समध्ये बसावं लागतं, तेव्हा मागासवर्गीयांचं आरक्षण भेटतं. तुम्हाला कोण म्हणाल मागासवर्गीय? एका बाजूला शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मागासवर्गीयामधनं आरक्षण द्या म्हणायचं. हे कसं बसतं मिस्टर संभाजी भोसले? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.